महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या मार्गाने जातात. तसेच अनेक विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षण घेण्याचीही इच्छा असते. काही जणांना कौशल्य विकासाचीही इच्छा असते आणि महाविद्यालयांमध्ये शिकत असताना राज्य शासनाने जो सिलेबस घालून दिलेला आहे त्यानुसार ही मुलं शिकत असतात. परंतु महाविद्यालयीन शिक्षण झाल्यानंतर या मुलांना पुढच्या या सगळ्या उपक्रमांसाठी आर्थिक मदतीची आणि मेंटॉरशिपची अत्यंत आवश्यकता असते. त्यामुळे महाराष्ट्र राज्य शासनाने सारथी, बार्टी, महाज्योती, टार्टी आणि अमृत या 5 संस्थेच्या रूपाने SC, ST, VJ, NT, OBC, Maratha, Kunbi आणि ओपन संवर्गाच्या सगळ्या मुलांना लाभाचे दरवाजे हे उघडे केलेले आहेत. या संस्थांची आणि त्यातील योजनांची माहिती सांगली जिल्ह्यातील सगळ्या 57 कॉलेजेसमध्ये मधील विद्यार्थ्यांना देण्यासाठी माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्रकल्प आज सोमवारपासून 18 तारखेपर्यंत म्हणजे शुक्रवारपर्यंत आम्ही राबवत आहोत. आमचे समतादूत हे प्रत्येक कॉलेजमध्ये जातील आणि तिथे या पाचही संस्थांच्या उपक्रमांची पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे माहिती देतील. त्याचबरोबर सांगली जिल्हा हा अंमली पदार्थांच्या विळख्यातून मुक्त करण्यासाठी आम्ही या प्रेझेंटेशननंतर एक अर्ध्या तासासाठी अंमली पदार्थांवर मात कशी करावी याच्याबाबत मार्गदर्शन देण्यासाठी आम्ही मानसोपचार तज्ज्ञांनाही आम्ही पाठवलेलं आहे. हेही या सगळ्या 57 कॉलेजेसमध्ये जाऊन त्यांना मार्गदर्शन करतील. व्हिजन डॉक्युमेंट 2028 तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आणि सांगलीतील गुणवंत विद्यार्थ्यांची तसेच मेहनती, जिद्दी आणि आत्मविश्वास असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना भविष्यातली वाट दाखवून त्यांना आर्थिक पाठबळ देऊन सांगली जिल्हा हा या देशामध्ये चमकण्यासाठी आम्ही जो प्रयत्न करत आहोत त्याचा हा उपक्रम एक भाग आहे. मी आजच्या या आपल्या माध्यमातून सर्व पालकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की आपले महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्या पुढच्या ज्या काही करिअरच्या वाटा आहेत त्यासाठी सारथी, बार्टी, महाज्योती, टार्टी आणि अमृत या संस्था मदत करणार आहेत. तर त्यांच्याबरोबर संपर्क साधावा आणि सर्व कॉलेजेसलाही सांगितलेलं आहे की या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी जर का स्पेशल प्राध्यापकांची नियुक्ती केली तर आम्हाला नक्कीच या सगळ्या संस्थांना तो डेटाबेस तयार होऊन या संस्थासुद्धा या विद्यार्थ्यांशी संवाद साधतील. शेवटी एवढंच सांगतो, सांगली बहु चांगली, सांगलीच्या प्रगतीसाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन आपण आपले योगदान देऊयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वतंत्र एक वार्ड आपण तयार करणार आहात या संदर्भात? स्वतंत्र एक वार्ड एक आपण तयार करणार.
अंमली पदार्थांच्या ह्याच्यामध्ये आम्ही प्रचार प्रसिद्धीबरोबर त्यांचं पुनर्वसन करण्याचाही आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यासाठी माननीय पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज मेडिकल कॉलेजमध्ये आपले डीन साहेब डॉक्टर गुरव यांच्या मदतीने आपण तिथे एक अंमली पदार्थामध्ये पुनर्वसनाचा वॉर्ड आपण तयार करत आहोत. तो सायकॅट्रिक डिपार्टमेंट आणि अंमली पदार्थ पुनर्वसन विभाग असं आम्ही तयार केलेला आहे आणि त्याचं उद्घाटन पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही पालकमंत्री महोदयांच्या हस्ते आम्ही करणार आहोत.
काय आव्हान राहील सर्वांना या निमित्तानं, तरुणांना विशेष करून?
सर्व तरुणांना माझं हे आव्हान राहणार आहे की मुलांनो, तुमच्या आई वडिलांचं स्वप्न साकार करा, कारण त्यांनी तुमच्यापेक्षा 25-30 वर्ष जास्त पाहिलेली आहेत आणि अनुभवाने सुद्धा जगाचा अनुभव घेत घेत त्यांनी तुम्हाला मोठं केलेलं आहे. त्यांची स्वप्न साकार करा, यातच तुमचं फायदा आहे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी जी मेहनत घ्यायची आहे ती तुम्ही घ्या. महाराष्ट्र शासन या सर्व संस्थांच्या रूपाने तुमच्या पाठीशी उभा आहे. त्याचबरोबर अंमली पदार्थांच्या विळख्यात येऊ नका, कारण तुम्हाला मागे धरणारं, तुम्हाला प्रतिबंध करणारे हेच आहेत. आपलं आयुष्य सफल संपन्न हो आणि वयाच्या 80-100 तुम्ही गाठो आणि ते अत्यंत सुदृढपणे, हे मी आपल्याला आव्हान करतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्या कर्तृत्वाने सांगली जिल्ह्याचा जो ध्वज आहे तो संपूर्ण देशातच नाही तर अख्ख्या विश्वात फडको, असं मी आपल्याला आव्हान करतो.